चैनल सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय जय भीम जय लवजी जय अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती एकशे चार सांगाबाद प्रमाणे सातारा शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी होत असते त्या अनुषंगाने यावर्षी आपण जिल्हा प्रशासनागत आणि नगरपालिका नगर प्रशासनागत मागणी केली होती की दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाही राणाभाऊ साठे यांची जयंती असते आणि त्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाही राणाभाऊ साठे यांचा पूर्ण अगृती पुतळा बसवणे यावा आणि त्यासाठी नगरपालिका प्रशासन जिल्हा प्रशासनाने निधी दिला होता पुतळा ही तयार झाला होता परंतु पाऊस अतिशय जोरदार असल्यामुळं ते पुतळा बसवण्याचं आहे ते अपूर्ण राहिलं आणि त्यामुळं दिनांक एक ऑगस्ट रोजी पुतळा बसवता येणार नाही त्यासाठी थोडासा एक महिनाभर कालावधी जाणार आहे हे पहिल्यांदा मी आपल्यासमोर सांगू इच्छितो कारण का मी मध्ये एक दोन तीन वेळा बाईट दिल्या होत्या की जयंतीनिमित्त की दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न रत्न लोकशाही नावासाठी यांचा पूर्ण आकृती पुतळा सातारा शहरामध्ये बसवण्यात येणार परंतु पावसामुळं अडचण निर्माण आणि ते काम पूर्ण झालेलं नाही त्यामुळं एक ऑगस्टला जो पुतळा पूर्ण आकृती साहित्य रत्न लोक शहरा लोकांसाठी यांना बसणार होता तो बसणार नाही पण एक ते दीड महिन्यामध्ये पुतळ्याचं अनावरण आणि सुशोभीकरण पूर्ण होणार आहे म्हणजे ते दोन्ही कार्यक्रम जिल्हा प्रशासनाने घ्यावे अशी आम्ही त्यांना सूचना करणार आहे कारण का हा जो कार्यक्रम आहे तो मोठा आहे साहित्यरत्न रोगसाठी खूप महान आणि मोठी व्यक्तिमत्व आहे ते महान नेते कामगार नेते समावेश नेते त्यामुळं त्यांचं जिल्हा प्रशासनानं त्यांचं जिल्हा प्रशासनानं अतिशय मोठ्या उत्साहात आणि आनंदात नियोजन उद्घाटनाचं जे नियोजन आहे ते जिल्हा प्रशासन भव्य स्वरूपात कारण का इतरही जिल्हा प्रशासन कार्यक्रम राबवत असतात त्या पद्धतीनंच साहित्यरत्न लोकशाही अनुभवसाठी यांचा पूर्ण आकृती पुतळ्याचा अनावरण हे जिल्हा प्रशासनाने घ्यावं अशा आम्ही त्यांना विनंती आणि सूचना करणार आहोत आणि बाकीच्या ज्या काही सूचना आहेत त्याही आम्ही निवेदनाद्वारे मान्य जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांच्याकडे देणार आहोत आजचं दोन हजार चोवीसला आपण सालाबाद प्रमाणे जयंती साजरी करत असतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण सर्वच लोकप्रतिनिधी सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते अध्यक्ष आपण निमंत्रित करत आहोत त्यामध्ये आज या एक ऑगस्ट रोजी जयंतीच्या कार्यक्रमांना का उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण निमंत्रित केलेलं आहे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय नामदार शंभूराज देसाई तसेच कोरेगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष आहेत आमदार महेशदा शिंदे आपल्या सातारा जावलीचे सम्राट आमदार माननीय शिवेंद्र राजे भोसले तसेच सातारचे कलेक्टर जितेंद्र डुड्डी साहेब आहेत सातारचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख आहेत सातारा नगरपालिका प्रशासक अभिजीत बापट साहेब आपल्या महाद आघाडीचे आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अण्णाबाई दंडे तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष कदम आहेत तसेच रिपब्लिकन आठवले अशोक गायकवाड आहेत जिल्हा परिषद सदस्य खेड हे माजी आणि ग्रामपंचायत सदस्य कांकिलाल तांबळे आहेत तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप भाऊ शिंदे आहेत वंचितचे गटा प्रमुखांना या जयंतीचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे की सकाळी अकरा वाजता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाही साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करणार आहे तसेच बारा वाजता जर पाऊस पडला नाही तर आम्ही मोठी बाईक रॅली काढणार आहे मोटरसायकल रॅली तसेच दुपारी एक ते दोनच्या मध्ये भव्य रक्तदान शिबिर आहे आपले यशवंत उद्यान बाबासाहेब आंबेडकरांचा तिथं पुत्र आहे त्या पुतळ्याच्या तिथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आले आहे त्यानंतर साहित्यरत्न लोकशाही अण्णा सा यांच्या वाटप करण्यात येणार आहे आणि अल्प उपहार येणाऱ्या सर्व साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयांना आणि सर्व येणाऱ्या लोकांना तिथं पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे समितीच्या वतीने त्याच्यानंतरनं आपण जे तमाशे कलावंत आहेत त्यांचा सत्कार घेणार आहोत त्यानंतरनं जे शालेय शिक्षण असे गरजू विद्ये त्यांना शालेय शिक्षणाचं किट वाटप करणार आहोत वृक्षारोपण करणार आहोत आणि त्यानंतरनं शेवटला जे सायंकाळी सात आठ नऊच्या आसपास पूर्ण शहरातून आणि आजूबाजूच्या परिसरातून ज्या रॅल्या येत असतात त्या रॅल्यांना चिन्ह देऊन आपण त्यांना त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक उत्कृष्ट सजावट रथाची असती त्याच्यामध्ये आपण एक तीन नंबर सिलेक्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना आपण मेटलच्या अशा मोठ्या मोठ्या तीन फुटाच्या ट्रॉफी आहेत त्या संयुक्त जयंतीच्या निमित्त देणार आहोत आणि येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे तिथं सत्कार समारंभ होणार आहे आणि अशा ह्या पद्धतीचं सर्व नियोजन संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे तर आपला काय प्रश्न असेल तर आपण सांगावं मला चांगली जागा सुचवा जेणेकरून तिथं त्या कुत्र्यांचं व्यवस्थित होईल दोन्ही त्यांचं मोठं स्मारक होईल असं सातारा शहरामध्ये तशी काय लोकेशन जागा ती सापडत नाही आपण मागणी केली जी नवीन इमारत होणार आहे सातारा नगर परिषदेत त्याच्या दालनामध्ये त्याच्या बाहेर किंवा जिल्हा परिषदेचं जे समोरचं गेट आहे आपण गेट मध्ये गेलं की लेफ्ट साइड आणि राईट साइड लोन लावलेलं ग्रीन त्या ठिकाणी केलं तरी अशी मागणी केलेली आपण पाठपुरावा चाललाय आपण माझा मला मध्ये पण प्रश्न विचारला लवू जी वाजता चार दहा कोटी पुतळा तो पूर्ण करणार तिथं पण जागा कमी आहे त्याचा पण फॉलोअप घेतो आपण आता जसं होईल शक्य तसं आपण करत राहील स्मारकाचं काम चालू आहे ना चालू आहे चालू आता चिंता आहे की बावीस फुटाचे आणि पुतळा हा वीस फुटावर येणार आहे हाईटला मग ती पुतळा जरी असं बसवला असता आपण तरी ती भिंत बांधताना अडचण झाली असती काहीतरी झालं असतं आणि पावसानं साथ दिली बस नाही बसला ये नाही येणार ना आहेत ये ना। का नाहीत हे आपल्या काही ह्याच्यात नाही ना आपण ना ना। ज्या पद्धतीनं समितीची स्थापना झाली गेल्या म्हणण्या प्रत्येक दर वर्षी दरवर्षी आपण समितीचे अध्यक्ष बदलून त्यांना नवीन चेहऱ्यांना इतर सर्व संघटना मिळून हा उत्सव साजरा करत असतो ही परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे आणि त्या हिशोबानं आपण अध्यक्ष नेमतो अध्यक्ष नेमल्यानंतर सर्व संघटनाला समावेश घेऊन इथं कुठलेही हेवेद डोक्यात न ठेवता महामानवांच्या जयंती आहेत त्या योग्य पद्धतीनं साजऱ्या व्हाव्यात म्हणून आपण सर्वांना संधी देऊन सर्वांच्या पद्धतीनं आपण ते काम करत असतो आपण आपल्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं समितीनं काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं त्यांनी प्रशासकीय अधिकारी किंवा आपले, आपले असणारे नेते या सर्वांना त्यांनी आमंत्रित आपण या पत्रातून केलेलं आहे लोकांना तशी माहितीही दिलेली आहे त्यांच्याशी तसे संपर्कही साधलेले आहे आता त्यातून कोण येईल आणि कोण नाही हा तो नंतरचा प्रश्न आहे आपल्या समितीच्या वतीनं हे काय आता आपण सांगू शकत नाही ना आज आम्ही जरी पत्रकार परिषद घेतली समजा तुम्ही न आला तुमचा कोण प्रतिनिधी आला आम्हाला असं म्हणता येणार नाही की बाबा हे कानायचं आले आता ते जयंतीचं काम आहे सर्वांनी ते विश्वासात घेऊन किंवा त्यांनी त्यांच्या काही अडचणी बाजूला घेऊन वेळ काढून येणं गरजेचं आहे सगळे चेहरी दिसायचं मला मनात बापूंना येता आलं नव्हतं आणि आता जरी बापू आले असले तरी हे जयंतीचाच कार्यक्रम आहे त्यामुळे बापू येणारच की अभिवादन करायच्या वेळेला येतील बापू हे जिल्ह्याचे सिनियर अण्णांच्या खालोखाल जिल्ह्याचे सिनियर लिडर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे आम्ही जिल्हा लेव्हलला खेळणारे कार्यकर्ते आणि बापूचे मी कार्य करते कार्यकर्ते या समितीमध्ये घेतलेले चार वैभव गायकवाड आहेत जगदीश नान आहे परत अजय गाडगे आहे तानाजी वडेकर आहेत बापूचे चार कार्यकर्ते म्हणजे एका पक्षातले जर आपण इथे लोक तर कसं संयुक्त नाही असं युद्धला विषय नाही आणि आमच्याकडे जबाबदारी मोठ्या येतात त्या पद्धतीने आपलं करत राहायचं महामानवांच्या ह्याच्यामध्ये कुठले वेळावे आणण्याचं कारणच नाही मागच्या मध्ये जिल्हा प्रशासनाचं आपल्याला लेखी पत्र आलं की हा जो निर्णय आहे तो राज्य शासनाच्या दरबारी येतो जिल्ह्याच्या लेवलला येत नाहीये त्याच्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांच्या गावी दरे या गावी जाऊन मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं तर ते मला त्यांच्याकडून रिप्लाय आला होता की बाबा तुमचं पत्र आम्ही पुढील कारवाईसाठी पाठवले म्हणून आता होतं कसं एक एक आता मी हा विषय हातात घेतला होता त्यामुळे माझा हा विषय महत्वाचा होता म्हणजे हा पूर्णाकृती पुतळ्याचा विषय होता त्यामुळे जरा जास्त फॉलो होता आता परत एकदा जयंती झाल्यानंतर मला वाटतं पंधराला काहीतरी सी एम साहेब आहेत साताऱ्यामध्ये त्यावेळेस आपण तो शेंद्र ते बोगदा या रस्त्याचा विषय त्याचं परत एकदा निवेदन देणार आहोत सांगितल्याप्रमाणे पहिला पण विषय येतो फुले सावित्रीबाई फुले आणि मार्क फुले यांचे पुतळे सातारा शहरामध्ये स्मारक असे दोन तीन विषय घेऊन आपण सीएम साहेबांना भेटणार आहोत तुम्ही थोडस सहकार्य करावं नेते इतर नेते आता त्यांना तुम्ही जरा थोडं प्रेस केलं तर बरं होईल म्हणजे त्यांनाही कळेल की बाबा सर्वांचीच इच्छा आहे की हे होणं गरजेचं आहे असा एक त्याला वेगळा मेसेज आहे गुरु गुरु नारा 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 तुम्ही आमच्या बरोबर राहून प्रयत्न करावेत ही आमची विनंती तुम्हालाही राहील सर्वांना हा जयंतीचा विषय आहे त्यामध्ये आता आम्हाला त्याचं आम्ही एखादं निवेदन देऊया आताचा जो विषय आहे आपला फक्त जयंतीचा विषय आहे जयंतीला काय साधारण नगर परिषद लाईटिंग आणि हे देतात पत्राचं शेड असतो पा पाऊस विषय बाकी इतर सुविधा असतात मग समिती आणि नगरपालिका असं म्हणून ते करत असते प्रत्येक जयंतीला बाबासाहेबांची जयंती असेल त्यावेळेस आपण बाबासाहेबांची पुस्तकांचं वाटप करतो जेणेकरून समाजापर्यंत बाबासाहेबांचे विचार पोचले जावे त्याच पद्धतीनं साहित्य रत्न लोकशाही अण्णाभाऊसाठी याही वेळेस आपण दीडशे पुस्तकं येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला किंवा जी समाजापर्यंत पोच पोचतील अशी दीडशे पुस्तक आपण अण्णाबाबंच्या विचाराची वाटणार काम करत असताना लोकांपर्यंत महापुरुषांचे विचार असतो नगरपालिकेची लायब्ररी आहे तुम्हाला माहिती आहे उद्या पण त्याच्यामध्ये काय होतं तो बंदच आहे आणि बर का आजपर्यंत बऱ्याचशा जे आम्ही सलाबाद करत असतो त्याच्या आधी बी अनेक मुलांना आम्ही शैक्षणिक तुम्ही पाहता की किशोरबा वगैरे आपण असताना आहे सर्वांना आपण वया पुस्तक वगैरे सर्व बेगेपासून एकेकांना एक एक, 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 एक वेळी सर्व दिलेलं आहे आणि देत असतो जितकं आपल्याला शक्य होईल समितीच्या वतीनं तेवढं जितकं होईल तेवढं आपण शक्य करतच असतो आणि ते आतापर्यंत करत आलो गुणवंत विद्यार्थ्यांचे मागच्या वेळेला आम्ही सत्कार घेतले त्यांनाही बऱ्यापैकी पुस्तकं वगैरे देण्याचं काम गेल्या वेळेला